आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांना महसूल प्रशासनाच्या वतीने दिवाळीची गोड भेट. बातमी गंगाखेड येथून. गंगाखेड तालुक्यातील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांना गंगाखेड महसूल प्रशासनाच्या वतीने दिवाळी सणानिमित्त साडी, चोळी, फराळ व दिवाळी संबंधित गोड वस्तूंची भेट देण्यात आली. तहसील कार्यालयाच्या सभागृहामध्ये दिनांक अठरा ऑक्टोबर रविवार रोजी उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, तहसीलदार उषा किरण शृंगारे यांच्या संकल्पनेमधून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सणासुदीचे दिवस असल्याने दिवाळीनिमित्त आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांना आपले काही देणे लागते या उदात्त हेतूने उपविभागीय अधिकारी कार्यालय व तहसील कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने दिवाळी संबंधित गोड वस्तूंचे वाटप करण्यात आले. सदरील कार्यक्रमांमध्ये सन दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस सालामध्ये आत्महत्या केलेल्या गंगाखेड तालुक्यातील आत्महत्याग्रस्त सत्तावीस शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना बोलवण्यात आले होते. त्यापैकी पंचवीस शेतकरी कुटुंबीय उपस्थित होते. तहसीलदार उषा किरण शृंगारे यांनी आपुलकीने विचारपूस करत उपस्थित महिलांशी संवाद साधला. यावेळी उपस्थित महिलांना आपले अश्रू अनावर झाले होते. उपस्थित असलेल्या सर्व महिलांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्यावर तोडगा काढण्याचे आश्वासन उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांनी दिले. प्रशासनाने आपली दखल घेतल्याबद्दल उपस्थित शेतकरी कुटुंबियांना दिलासा मिळाला. उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, तहसीलदार उषा किरण शृंगारे यांच्या मार्गदर्शनाखाली गंगाखेड तालुक्यामध्ये चांगला स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. तालुक्यातील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांनी कार्यक्रमास उपस्थित राहून मोठा प्रतिसाद दिला. कार्यक्रमास नायब तहसीलदार अशोक केंद्रे, नायब तहसीलदार मोहम्मद अजीम, नायब तहसीलदार प्रीतम डोडल, महसूल सहाय्यक प्रियंका गायकवाड, पेशकार वैजनाथ फड, सहाय्यक महसूल अधिकारी, मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, महसूल सहाय्यक शिपाई, महसूल सेवक, पत्रकार बांधवांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीतेसाठी उपविभागीय अधिकारी कार्यालय व तहसील कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
माननीय उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर सर आणि उषा किरण श्रृंगारे मॅडम यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला होता. आज या कार्यक्रमाला आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे कुटुंब उपस्थित झालेले आहेत. मी त्यांचा सगळा सर्वांचा आभार मानतो. तसेच पत्रकार बंधू सुद्धा कार्यक्रमात उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचा सुद्धा आभार मानतो. आणि अध्यक्षाच्या वतीने आजचा हा छोटा कार्यक्रम संपला.
सर्वांना दीपावलीच्या पुन्हा एकदा मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि तुमच्या दुःखात आम्ही सर्व प्रशासन म्हणून हजर आहोत. कुठल्याही अडीअडचणी आपल्या कोणत्याही विभागाच्या असतील, फक्त महसूल विभागाच नाही, आता कोणत्याही शासकीय विभागाच्या आपल्या कुठल्याही अडीअडचणी असतील तर आपण निसंकोचपणे आपल्या अडचणी आमच्याकडे मांडा. नक्कीच आम्ही शासनाच्या एक प्रतिनिधी म्हणून आपल्या अडीअडचणी दूर करून शासनाची यथोचित मदत आणि मार्गदर्शन आपणास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. एवढंच या प्रसंगी मी बोलतो. धन्यवाद.
उपस्थित राहिला त्यासाठी प्रशासनाच्या वतीने आपल्या सगळ्यांचे मी धन्यवाद व्यक्त कार्यक्रमास सुरुवात करते. आहोत. आपले नाव पुकारल्यानंतर आपण कृपया यावं आणि ते स्वीकारावं.
KAYDA LIVE बातमीसाठी गंगाखेड प्रतिनिधी बाळासाहेब जंगले, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.